नमस्कार सर्वांना. आजच्या दीपावली शुभपर्वाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. ही दिवाळी आपणाला सुखसमृद्धीची, आनंदाची आणि समाधानाची जावो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आली दिवाळी, आली दिवाळी मंगलदायी, आली दिवाळी मंगलदायी, आनंद झाला घरोघरी, आनंद झाला घरोघरी. पहा, प्रत्येक घरामध्ये पोहोचणारी ही दिवाळी बरं. पण एक प्रश्न पडतो की दिवाळीची सुरुवात नेमकी कोणत्या दिवसापासून करायची हो? आता आज मी तर आपल्यासाठी वसुबारस या शुभेच्छा घेऊन आली. मग वसुबारस हा दिवाळीचा पहिला दिवस आहे का नाही? कदाचित प्रश्न पडेल. पण दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे नरक चतुर् आपल्याला माहीत आहे की दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे आपण समजतो नरक चतुर्दशी, पण खरी सुरुवात होती ती धनत्रयोदशीपासून. मग वसुबारस, अहो दिवाळीची पूर्वसंध्या. पूर्वसंध्येला आजकाल अनेक गोष्टी साजऱ्या करून आपण कार्यक्रम साजरा करतोच ना. पण ही पूर्वसंध्याही नाही बरं, ही दिवाळीची सुरुवातच. पण दिवाळीची सुरुवात कशी करावी असा प्रश्न पडतो ना, तर तो वसुबारस या निमित्ताने खऱ्या अर्थाने सुरुवातच होती बरं ती. आणि का वसुबारस? तर वसु म्हणजे धन, वसु म्हणजे धन. आणि हे धन कोणतं आहे? तर हे धन म्हणजे गोपालकृष्णाचं धन. अशा धनाची पूजा म्हणजेच खरा आनंद ना. आणि मग नंतर येते धनतेरस. धनतेरस म्हणजे भौतिक धनाची पूजा, पण गोधन म्हणजे खऱ्या अर्थाने भगवंताच्या धनाची पूजा. कळाली ना आनंदाची सुरुवात? पण त्यालाही जोडून यावर्षी आलेली आहे ती रमा एकादशी. रमा एकादशीसह वसुबारस. श्री विष्णू आपल्या लक्ष्मीच्या रूपाला किती सहजपणाने सांभाळतात, येतंय ना लक्षात आपल्या?
पण एकादशीला जीवनाचं, भोजनाचं, उपवासाचं, पातिव्रत्य जीवनाचं आणि कौटुंबिक एकत्रितपणाचं रहस्य या रमा एकादशीने आपल्याला समजावलंय बरं. काही काही कथा मोठ्या छान असतात. मला आठवतं आपल्या लहानपणी आपण दिवाळी साजरी करायची म्हणजे एक छोटंसं गाणं म्हणायचो. दिन दिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कुणाच्या लक्ष्मणाच्या. पुढं अनेक काही होते नंतर. पण का म्हणत होतो ते गाणं, का म्हणत होतो ते कळत नव्हतं, पण ते म्हणताना मोठा आनंद मिळायचा बरं. पण हे जाणून घेताना आता अनेक गोष्टी उलगडतात. म्हणून रमा एकादशी कशासाठी बरं? रमा एकादशी एक छोटीशी कथा आहे याच्यासाठी. कथा समजली की मग जरा मजा वाटती ना. राजा मुचुकुंद, राजा मुचुकुंद याची कन्या, तिचं नाव आहे चंद्रभागा. हिचा विवाह चंद्रसेन नावाच्या राजाचा पुत्र शोभन याच्याशी झाला. आता हे दाम्पत्य एकदा सहज आपल्या सासूरवाडीला आले दोघंही जण. पण ज्या दिवशी आले त्या दिवशी नेमकं व्रत आहे, ते हे रमा एकादशीचं व्रत आहे. आता या राज्यामध्ये एक नियम आहे की रमा एकादशीचं व्रत राजासह सर्व प्रजेनं करायचं. प्रजेला सुद्धा बंधन होतं बरं हे व्रत करण्याचं, आणि जो कोणी हे व्रत करणार नाही त्याला कडक शिक्षा होती. चंद्रभागेने आपल्या पतीला सांगितलं की ह्या राज्यामध्ये जर आपल्याला हे व्रत होत नसेल तर आपण आजच्या दिवस राज्याबाहेर जाऊन राहा. पण शोभनला मोठं वाईट वाटलं आणि त्यांनी सांगितलं मीही व्रत करेन. किती साधी गोष्ट आहे, पण साधी गोष्टसुद्धा सहज नसते बरं. अत्यंत नाजूक आहे याची परिस्थिती. आणि यांनी त्या रमा एकादशी व्रत केलं, परंतु भोजनाअभावी त्याचा मृत्यू झाला. सहन नाही झाली त्याला एकादशी. पण जेवढं पुण्य केलं होतं एकादशीचं, त्या पुण्यावरती शोभनला सुंदर राज्याची प्राप्ती झाली आणि तो त्या राज्यामध्ये राहू लागला. पण ते राज्य अस्थिर होतं बरं, स्थिर नव्हतं. एकदा चंद्रभागाकडे एक ब्राह्मण आला आणि त्यांनी शोभनच्या या राज्याविषयी तिला कथन केलं. चंद्रभागाला मोठा आनंद झाला, आपला पती आहे. आणि तिने त्या ब्राह्मणाबरोबर आपल्या पतीच्या राज्यामध्ये पोहोचली. दोघेही मिळून पुनश्च एकदा या रमा एकादशीचं व्रत दोघांनी केलंय आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू त्यांना प्रसन्न झाले आणि त्यांनी या व्रताचं पुण्य म्हणून राज्य प्रदान केलेले आहे आणि राज्य स्थिर झालेले आहे. एक लक्षात घ्या की व्रताचं सामर्थ्य प्रापंचिक जीवनामध्ये स्थिरता प्रदान करते, म्हणून या अशा व्रतांची असणारी योजना आहे बरं. विष्णू लक्ष्मीसह पती पत्नी हे खरं सांगायचं तर आजच्या काळातलं सुद्धा रूप आहे. आपल्या जीवनामध्ये या स्वरूपाला पोहोचवणारे हे व्रत दीपावलीच्या आरंभी समजून तप, वैराग्य, श्री, संपत्ती हे सगळे अर्थ आपल्याला यामधून उलगडतात. आता एकादशी झाली, रमा एकादशी, पण रमा एकादशीचं पारणं असणारी बारस, पण हिला नावच मुळामध्ये वसू बारसाचं दिलंय. आपण पाहिलं वसू म्हणजे धन आणि बारस म्हणजे द्वादशी. आता या वर्षी मात्र ही एकादशी आणि द्वादशी दोन्ही एकाच दिवशी आलेली आहेत. त्यामुळे ही जी सुरुवात आहे ना एकादशी आणि वसुबारसाची, ही एकत्ररीत्या आहे. अश्विन कृष्ण द्वादशी असा हा दिवस. गाय वासराची म्हणजे गोवत्स धेनू असं म्हणतात बरं, यांची पूजा करून हा दिवस साजरा केला जातो. यामुळं काय घडतं तर या पूजेमुळे घरामध्ये लक्ष्मीचं आगमन होतं. पण ही लक्ष्मी कशी? स्थिर लक्ष्मी बरं, ही श्रद्धा आहे. सवत्स धेनू आणि सवत्स धेनूची असणारी सायंकाळी तिला हळदी कुंकू लावायचे, त्याचबरोबर तिला बाजरीची भाकरी, गुळाचा खडा हा नैवेद्य म्हणजे तिला खाऊ घालायचे आणि औक्षण करायचे. विशेष म्हणजे औक्षण करायचे. आजकाल हे सगळं कालाच्या ओघात जरी बदललेलं असेल तरी मला एक आठवतंय की काही ठिकाणी काही आपल्या ऐपतीप्रमाणे काही पैसे देऊन त्या पैशाच्या माध्यमातून त्या धेनूला, त्या गाईला चारा देण्याची अनेक जणं प्रथा नवनवीन निर्माण करतायत आणि त्या चाऱ्यामुळं त्या गाईची पूजा झाली असंही समजायला हरकत नाही. कालमानानुसार प्रथा बदलल्याच पाहिजेत नंतर. पण या दिवशी एक आहे की गाईच्या गाईच्या दुधाचे पदार्थ, मूग आणि गहू हे पदार्थ खात नाही. समुद्रमंथनामधून कामधेनू उत्पन्न झाली आणि या कामधेनूची पूजा प्रतिकात्मक रूपाने या आजच्या दिवशी सहजपणाने केली जाते. कामधेनू म्हणजे आम्हाला हवं ते सारं काही प्रदान करणारी. भारत हा कृषीप्रधान देश आहे. गोमाताच्या शरीराचा प्रत्येक उपयुक्त असणारा अवयव आणि विषय तिच्या पूजनाची कृतज्ञता व्यक्त करून साजरा व्हावा, हीच आमची संस्कृती.
मग हे पूजन कशासाठी? तर राष्ट्र समृद्ध व्हावे. जिथं गोमातेची पूजा होते तो समाज, राष्ट्र आरोग्यपूर्ण, समृद्ध आणि भरभराटास येते. यासाठी एक छोटीशी लोककथा प्रचलित आहे. मला वाटतं आपण ही लोककथा ऐकूयातच. एक गरीब स्त्री होती, तिची सून होती. आता घरामध्ये गुरं, ढोरं, म्हशी, म्हणजे शेतकरी कुटुंब आहे ना, त्या स्त्रीला शेतावर कामासाठी जायचं होतं. हा दिवस होता आषाढ कृष्ण द्वादशी. तिनं सुनेला सांगितलं, बाई माडीवर जा, गवाळे मुगाळे काढ आणि शिजवून ठेव. तर सांगितलं, सुनेने ऐकलं, आज्ञाधारक आहे सून. शेतावर गेली ती. सुनेवर मा सून माडीवर गेली, गहू आणि मूग आणले, शिजवले. पण सासूनी सांगितले गव्हाळे मुगाळे ना, मग गव्हाळे मुगाळे कोण? तर आपल्या गोठ्यामध्ये असणारी जी दोन वासरे गव्हाळे आणि मुगाळे नावाची ना, बहुतेक तीच असावी. तिने ती गव्हाळी आणि मुगाळी नावाची वासरं आणली, त्यांना ठार केलं आणि शिजवून ठेवले. रात्री सासू आली, सगळा प्रकार लक्षात आला. पण सुनेकडून हे अनवधानाने घडले हेही तिच्या लक्षात आलं. तिने लक्ष्मी विष्णूची प्रार्थना केली आणि सांगितलं, सुनेकडून हा सहजपणाने अपराध घडलेला आहे आणि या अपराधाची तिला क्षमा कर भगवंता, पण माझी गाई वस्त्र जिवंत कर, अन्यथा मी माझा प्राण देईन. हे ऐकलं भगवंताने ऐकलं आणि सायंकाळ होताच धार काढायची, गाई वासरं गाई हमरत हमरत घरी आली, आपल्या गोठ्यामध्ये येऊन उभ्या राहिल्यात आणि त्याच क्षणाला दुडूदुडू धावत ही वासरं त्या गाईच्या स्तनाला जाऊन चिकटली हो. सासू आणि सुनेनं दोघींनी जाऊन पाहिलं आणि मोठा आनंद झालेला आहे. आणि म्हणून त्या दिवसापासून हा सण साजरा केला जातो आणि गोमातेचं पूजन केलं जातं. अशा कथांच्या माध्यमामधून आपली संस्कृती कितीतरी गोष्टींचा संदेश प्रदान करते. गोरक्षण, कुटुंबवत्सलता, तप, वैराग्य, प्रेम, आनंद, एकमेकांमधील आदानप्रदान, सासू सुनेमध्ये असणारं प्रेम आणि गोमातेच्या रक्षणामधून गोसंवर्धन. आज याचं महात्म्य किती आहे आपल्याला माहिती आहे. घराघरामधून हे पूजन होऊन आमचे कुटुंब दीपावली रूपाने दीप दीप अंतर्मनात आणि बाह्य रूपाने तेजस्वी करून एकच गीत आपण गाऊया.
आज आपण नित्य सर्वत्र ऐकतो, परंतु आज आपणही गाऊयात. आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी दिवाळी, गोरूपाने दीपरूपाने, गोरूपाने दीपरूपाने, अंतर्यामी आली, आली माझ्या घरी ही दिवाळी, आली माझ्या घरी ही दिवाळी. सर्वांना दीपावलीच्या मनपूर्वक पुनश्च एकदा शुभेच्छा. धन्यवाद. जय दीपावली.